हरियाणात तिसऱ्यांदा फुललं भाजपाचं कमळ, ऐतिहासिक कामगिरी करत आलं भाजपाचं सरकार. हरियाणाच्या विजयामुळे भाजपाला बळ, महाराष्ट्रातही सरकार आणण्यासाठी भाजपा प्रयत्नशील. जम्मू काश्मीरमध्ये अपेक्षित निकाल, भाजपाची हिंदू बहुल भागात आघाडी. काश्मीरात बाप बेटे की सरकार, ओमर अब्दुल्ला होणार नवे मुख्यमंत्री, नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेसची निर्णायक आघाडी. सोलापुरात लाडकी बहीण वचनपूर्ती सोहळा, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी साधला बहिणींशी संवाद. सुप्रिया सुळे यांची गृहमंत्र्यांवर टीका. शरद पवार आणि सुप्रिया सुळे बोपदेव घाटाच्या पाहणी दौऱ्यावर. मिथुन चक्रवर्ती यांना दादासाहेब फाळके पुरस्कार प्रदान, पुरस्कार स्वीकारताना मिथुन भावूक.